आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए सिंधु भूमि मसाले जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें डॉट इन सोल डिस्ट्रीब्यूटरशिप के लिए संपर्क करें एट ट्रिपल नाइन वन नाइन फोर टू नाइन जीरो किपी विमानतला आवश्यक सोई उपलब्ध नहीं मुंबई पाठोपाठ एक पुणे सेवा सुधित हो प्रवास हाल होता है चिपी विमानतळासाठी आवश्यक सेवा उपलब्ध करून द्या असं पत्र विमानतळ प्रशासनानं शासनाला दिलं आहे चिपी विमानतळाची ही अवस्था पाहता विमानतळ टाळं लावण्याच्याच अवस्थेला आलं आहे अशी टीका शिवसेना ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे कुडाळ इथं ते माध्यमांशी बोलत होते पाहूयात आपण खरं तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी चिपी विमानतळाचं बंद आहे त्या संदर्भात पत्रकारांच्या मार्फतच आम्ही आवाज उठवला होता परंतु इथल्या राजकीय सत्ताधाऱ्यांनी या संदर्भात आमची भूमिका समजावून न हो घेता आमच्या विरोधच धला टाळ डोकण्याचा आम्हाला धमकी दिली परंतु आज आपण बघितलं असेल की कालच्या शनिवारी पहिल्यांदा पुणे मुंबई पुणे चिपी सुरू आहे विमान परंतु शनिवारचं विमान हे सकाळी लोक आहेत विमानतळावर आणि त्यावेळी अचानक त्यांना सगळ्यांना एस एम एस आला की हे विमान कॅन्सल झालं रविवारच्या विमानात त्याच्यापेक्षा अवस्था आली की रविवारचं विमानतळ पुण्यावरून उरलं परंतु चिपीना न उतरतात ते कुठे उतरलं गोव्यात उतरलं आज आपण बघितल्यानंतर त्यानंतर कशासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो आणि त्यानंतर या विमानतळासाठी लागणाऱ्या सोयीच उपलब्ध नाही आहेत आज आपण बघित असाल की जिल्हाधिकाऱ्याकडे त्यांनी पत्र दिलं आहे की आपल्याला लाईटची सुविधा पाहिजे म्हणून आज त्या विमानतळाच्या रात्री लँडिंग म्हणजे व्हिजेबिलिटीसाठीच मी दिवसा उतर रात्रीच्या बाजूलाच राहून दे दिवसा उतरण्यासाठी सुद्धा व्हिजिबिलिटी आणि त्याला लागणारी पॉवर नाही आहे असं पत्र आज यांनी दिलं आहे मी तुम्हाला ते देतो आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज मुंबई विमानतळ पूर्ण बंद झाली आता ही विमानतळ बंद होण्याच्या शेवटची घटका बसते आणि आम्ही येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीने टाळे ठोकणारच आहोत परंतु अजून आम्ही त्यांना कलेक्टरने आम्हाला सांगितलं पंधरा दिवस थांबा म्हणून परंतु येणाऱ्या काळामध्ये हे चिपी विमानतळ टाळे ठोकण्याच्या अवस्थेत आला आलेला आहे